नमस्कार, आज आपण चिकन वडे याची सोपी पद्धत पाहतोय. तर त्यासाठी आधी वड्याचं पीठ भिजवायचं. तर दोन वाटी म्हणजेच अर्धा किलो कोंबडी वड्याचं पीठ घेतलं आहे. त्यात एक चमचा मीठ घालायचं. सारख्याच वाटीने एक वाटी कोमट पाणी थोडं थोडं घालून पीठ भिजवायचं. एक वाटी पाण्यात पीठ मळून घेतलं की दोन तास झाकून बाजूला ठेवायचं. दुसरीकडे एक किलो नेट चिकन साफ करून धुवून घेतलं. त्यात एक चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि एक लिंबाचा रस लावून मिक्स करून पाच मिनिट झाकून ठेवायचं. पाच मिनिटांनी चिकनला दोन चमचे आलं लसूण पेस्ट लावायची, दोन हिरवी मिरची, दोन चमचे मालवणी मसाला आणि पाव वाटी कोथिंबीर घालून फोडींना लावून घ्यायचं आणि अर्धा तास झाकून मुरू द्यायचं. आता कांदा खोबरं वाटण करायचं. त्यासाठी तेलावर कांदा, लसूण आणि आलं अर्धा मिनिट परतून त्यात आधी ओलं खोबरं मग सुकं खोबरं घालून सोनेरी रंगावर भाजायचं आणि मिक्सरच्या भांड्यात काढायचं. त्यात थोडं मीठ आणि अर्धा इंच आलं आणि थोडी कोथिंबीर घालून थंड करायला ठेवायचं. आता चिकनच्या फोडीसाठी पातेल्यात पाव वाटी तेल घालायचं. तेल गरम झालं की तीन चार तमालपत्र आणि काही खडे मसाले घालायचे. खडा मसाला परतून एक कापलेला कांदा परतायचा. नंतर कढीपत्ता, कोथिंबीर परतायची. त्यानंतर टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा. त्यात लाल मिरची पावडर टाकायची. एक चमचा धणाजिरा पावडर आणि हिंग घालायचा. दोन चमचे मालवणी मसाला घालायचा आणि परतून मॅरिनेटेड चिकन घालून दहा मिनिट मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आणि झाकण लावून तेल सुटेपर्यंत शिजवायचं. झाकण काढून पुन्हा परतून ताटावरील गरम पाणी घालून शिजवायचं आणि गरजेपुरतं अजून पाणी घालून पंधरा मिनिट चिकन शिजायला ठेवायचं. चिकन शिजेपर्यंत खोबऱ्याचं वाटण बारीक वाटून घ्यायचं. आता पंधरा मिनिटांनी चिकन शिजलं असेल तर थोडं मीठ घालायचं. आणि चिकन शिजत आलं की त्याचबरोबर फोडी शिजत आल्या की वाटलेलं वाटण घालायचं. त्यात गरजेपुरतं पाणी घालायचं आणि चिकन पाच मिनिट शिजवायला ठेवायचं. मीठ हवं असेल तर घालायचं. आता हे चिकन तयार झालंय. त्यात कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचं. तर आता वड्यासाठी आधीच तेल गरम करून ठेवायचं. नंतर वड्याचं पीठ पुन्हा चांगलं मळून लिंबा एवढे गोळे करून ठेवायचे. त्यानंतर एक एक गोळी घेऊन वडा थापून घ्यायचा आणि चांगला तळून काढायचा. वडा मध्यम ते मोठ्या आचेवर तळून काढायचा. हा एक वडा तयार झाला आहे. तसाच दुसरा वडा थापून घ्यायचा आणि तेलात तळून काढायचा. तर असे सगळे वडे तयार झाले आहेत. आपलं झणझणीत चिकन आणि कोंबडी वडे तयार आहे. हे वड्यासोबत एन्जॉय करायचं. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.